रामकृष्ण हरी. तर आपण पाहत आहोत चिंता मुक्तीचे धडे. माणसाचं जीवन आनंदी राहण्यासाठी माणसाने काय केलं पाहिजे? माणूस या समाजात राहतो, समाजाचे नियम पाळतो, समाजात जे शिष्टाचार आहे त्याचं पालन करतो, परंतु हे करत असताना माणसाला स्वची जाणीव होणंही गरजेचं आहे. समाजाचे नियम तर पाळायचेत, परंतु मला काय वाटतं याचं चिंतन मनन जर केलं तर आपल्याला एक चांगला मार्ग मिळू शकतो. समाजात जगत असताना आणखी आपण उजळून निघू शकतो. आणि आजचा धडा तोच आहे, जिथं कुठं असताल तिथं उजळून निघा. मग आपण कोणतंही काम करत असो, समाजात असो किंवा आपल्या व्यवसायात असो, नोकरी करत असो किंवा स्वतःचा उद्योग असो, जे करत असो त्यात उजळून निघा. उजळून निघा म्हणजे तर सर्वोत्तम काम करा. जे काम करतो ते सर्वोत्तम करा. आणि मग आपल्याला जे बंधन असतात ते बंधन आपल्याला बंधन वाटणार नाही. तर प्रत्येक गोष्ट जर मनापासून केली, आनंदाने केली तर त्याचा आपल्याला फायदाच होईल आणि आपलं जीवन आनंदमय होईल. यासाठी स्वतःची मानकं तयार करावी. मानकं म्हणजे काय? जसे समाजाचे काही नियम असतात तसे स्वतःचे काही नियम असतात. मला कसं जगायचं आहे या नियमानुसार मी जर चाललो तर मला अडचण येणार नाही. प्रत्येक वेळेस समाजाचेच नियम जर आपण पाळत राहिलो की समाजाला काय वाटेल, मी हे केलं तर कसं होईल, परंतु आपण पाहतो की काही नियम असे असतात की सामाजिक बांधिलकी म्हणून आपण ते पाळतही असू, परंतु जर ते मला जाचक वाटले, त्रासदायक वाटले आणि मला त्यात मुक्तता नाही वाटली तर आपण त्याच्यात आपली घुसमट होते, आपली चिंता, आपला ताणतणाव वाढतो. मग आपल्याला वाटतं हे उगाच बंधन आहेत. मग जर स्वतःचे काही नियम असले तर आपल्यालाही त्या गोष्टीची चव चाखता येईल. आता पहा, पाणी आहे. आता सगळ्यांनी सांगितलं एखाद्या माठात पाणी आहे आणि सगळे म्हणतात ते पाणी गार आहे. ठीक आहे, ते पाणी गारही असेल, परंतु ते पाणी मी पिल्याशिवाय ते गार आहे का कसं आहे हे समजणार नाही. एखादा पदार्थ आहे, साखर आहे, तर ती साखर गोड आहे हे सगळे सांगतात, परंतु ती मी खाल्ल्याशिवाय त्या गोडीची चव मला चाखता येणार नाही. तसं माझे नियम, मूल्य, माझ्यातले जे चांगुलपणाचे गुण आहेत त्या गोष्टी मला एक आनंदी बनवतील, कारण त्याची चव आपण स्वतः घेतलेली असते. या जगात ज्ञानाचा पसारा खूप झालेला आहे. पहा, इतकं इंटरनेटवर ज्ञान आहे, म्हणजे सामाजिक शिष्टाचार यावर आपण जर पाहिलं तर अनेक गोष्टी मिळतील की समाजात असं वागलं पाहिजे, समाजात तसं वागलं पाहिजे. मग एवढे नियम, एवढे अटी आपण इकडं तिकडं शोधतो. प्रत्येक माणूस भेटला की तो वेग त्याच्या मनाप्रमाणे समाजाचे नियम सांगतो आणि तेच नियम आपल्याला वाटतं खरे आहेत का काय. परंतु यासाठी स्वतः चिंतन मनन केलं आणि त्या नियमाविषयी जर आपण काही विचार केला तर ते नियम जाचक न ठरता आपल्यालाही काहीतरी नवीन सुचत राहील आणि आपलं जीवन एक सरळ, एक चांगल्या मार्गाचं तयार होईल. पहा, काही नियम असे असतात की पहा, एखादा अधिकारी असेल, त्याला फक्त इतरांकडून काम करून घ्यायचं असतं, तर तो त्या ऑफिसचा नियम आहे. परंतु काही अधिकारी असतात की आपल्या कर्मचाऱ्यांबरोबरही काम करतात. काही हॉटेल मालक तर आपण पाहिलं असेल की स्वतः टेबलवर येतात, चौकशी करतात, वेटरही येतात, परंतु स्वतः मालक फिरतो. मग तो तोही तिथं बसून राहिला असता. परंतु जरी तो मालक असला, सगळ्यांची चौकशी करतो, त्यामुळं त्याला त्या कामाचा एक आनंद मिळत राहतो. हा एखादा अधिकारी आहे, तो कर्मचाऱ्यात आला तर काम आणखी चांगल्या गतीने होणार आहे. म्हणजेच तो फक्त बॉसगिरी करण्यापेक्षा तो त्याच्यात इन्व्हॉल्व झाला तर ते काम आणखीन सुकर होईल. आणि मग आपण हे जीवन जगत असताना आपले नियम आपण तयार करणं खूप गरजेचं आहे. तर आपण नक्कीच या गोष्टीमधून उजळून निघू आणि आपल्याला त्या कामाचा आनंद मिळत राहील. आणि हे करत असताना अनावश्यक गोष्टीच्या मागे जाऊ नका. <coughs> तर अनावश्यक गोष्टी काय आहेत? तर पहा, आपण पाहतो की समजा माझी तब्येत बिघडली आणि आपलं हे जग म्हणजे ज्ञानाचा पसारा झालेला आहे, अफाट, दररोज नवनवीन ज्ञान येत राहत आहे. हा माहितीचा पसारा इतका झालेला आहे आणि त्याच्यात मी माझ्या आरोग्याविषयी नेटवर सर्च केलं, गुगलवर सर्च केलं तर या आजारासाठी उपाय सांगा. आता त्याच्यावर शेकडो उपाय येतात आणि मग आपण काय होतो, कन्फ्यूज होतो की हे करू का ते करू. मग मला जे अगोदरचा उपाय माहीत असतो ते आपण त्यांनीही कन्फ्यूज होतो. मी माझा उपाय केला तर काय होईल, याच्यात तर असं असं सांगितलंय.
दहावी बारावीनंतर किंवा उच्च शिक्षण झाल्यानंतर कोणतं क्षेत्र निवडावं? आपण जर यूट्यूबवर टाकलं, गुगलवर टाकलं तर अनेक क्षेत्र येतात आणि या अनावश्यक गोष्टी इतक्या वाढतात की आपल्याला पर्याय असतो पाहिजे असतो एक, परंतु अनेक पर्याय मिळतात. आणि याने काय होतं की आपण गोंधळून जातो. आपला असा गोंधळ होतो की आता मी नेमकं काय करावं. परंतु या नेटचा वापर, या मोबाईलचा वापर आपण आपल्या सोयीनुसार केला पाहिजे. आपण प्रत्येक वेळेस त्यात जर आपण शोधत गेलो तर कधीकधी अशी कन्फ्युजन अवस्था येते की मी नेमकं काय करावं. मग अशा वेळेस कधीकधी स्वतःच्या मनालाही विचारलं पाहिजे. त्याच्यात तर असे उपाय असतात की हे केलं तर चांगलं, ते केलं तरी चांगलं, हे ओके, ते ओके, सगळंच ओके. आणि जर सगळंच ओके आहे तर मग नेमकं काय करायचं याचं कन्फ्युजन येतं आणि हे कन्फ्युजन आपल्याला त्रासदायक वाटतं आणि अनेक उत्तरं आल्यामुळं आपल्याला नेमकं उत्तर सापडत नाही. परंतु आपल्या जीवनातील प्रश्नांची उत्तरं कधीही बाहेर नसतात, ते आत असतात. माझ्यातली क्षमता, मी चांगलं काय करू शकतो, मी सर्वोत्तम काय करू शकतो, या सगळ्या प्रश्नांची उत्तरं मी स्वतःच देऊ शकतो. तर ते कधी देऊ शकतो? तर मी माझ्या आत डोकावलं तर. परंतु मी कधी आत डोकावत नाही. ह्या माहिती तंत्रज्ञानाच्या युगात मी सगळं बाहेर शोधत राहतो आणि मी माझ्या आतला शोध न घेतल्यामुळं माझ्यातली क्षमता, माझ्यातली ऊर्जा मला काहीच जाणवत नाही. मग पहा, पूर्वीच्या काळी पहा की बऱ्याच देशांचा प्रमुख व्यवसाय शेती आहे आणि आपल्याही पूर्वीच्या काळी बरेचसे लोक शेती करायचे, म्हणजे जवळजवळ सगळ्यांचाच व्यवसाय हा त्या काळात शेती होता. मग परंपरागत काही लोक शेती करायला लागले. मग त्यावेळेस असं कन्फ्युजन नव्हतं. काय नव्हतं की शेती आहे तर ते लोक मन लावून करायचे, कारण पर्याय नव्हता. ज्यावेळेस पर्याय निघाले त्यावेळेस माणूस गोंधळला. पहा, कधी कधी पर्याय उपयोगाला येतात, इथपर्यंत ठीक आहे, परंतु खूप पर्याय जर तयार झाले तर तिथे आपला गोंधळ होतो. काहींचे स्वतःचे उद्योग असायचे, मग स्वतःचे उद्योग काहींच्या पुढच्या पिढीने ते सांभाळले, ते कौशल्य, त्याच्यातले जे चांगले गुण आहेत हे उद्योग वाढण्यासाठी, व्यवसाय वाढण्यासाठी मागच्या पिढीकडून जे गुण कौशल्य मिळाले, जी कला मिळाली, ती कला हळूहळू आणखीन डेव्हलप होत गेली आणि ते व्यवसायात स्थिरस्थावर झाले. असे कितीतरी लोक आहेत. पहा, अंबानी असेल, टाटा असतील किंवा असे खूप मोठाले उद्योजक असतील. आता ते काय करतायत की त्यांच्याच क्षेत्रात ते पुढे पुढे जात आहेत. म्हणजे त्या क्षेत्रात आणखी काय करता येईल हे पाहतायत. परंतु ते जर म्हटले आता हे बंद करून मी दुसरा पर्याय पाहतो तर सगळा गोंधळ होईल. कारण त्यांना मागच्या पिढीकडून एक चांगला व्यवसाय, चांगला उद्योग मिळाला आणि त्यांनी तो डेव्हलप केला. असे अनेक कापड दुकानदार असतील आपल्या गावात किंवा शहरात की त्यांचा व्यवसाय परंपरागत चालू आहे. असे अनेक व्यवसाय आहेत. तिथं गोंधळ होत नाही. गोंधळ कुठं होतो? ज्यावेळेस अनेक पर्याय आपण निवडतो आणि त्या पर्याय निवडता निवडता काहींचं बरंचसं आयुष्य वेळ निघून जाते आणि मग आहे तो उद्योग, आहे तो व्यवसाय आपण स्वीकारतो आणि ठेविले अनंते तैसेची राहावे म्हणतो आणि जगत राहतो. आणि याच्यामुळं काय होतं की आपल्याला नको असलेल्या गोष्टीही कधीकधी स्वीकाराव्या लागतात. मग या जर गोष्टी स्वीकारायच्या नसतील तर आपल्याला काय करावं लागेल की परिस्थिती कशी असो, माझ्यातलं सर्वोत्तम मला निवडावं लागेल. मी जे काम करतोय ते सर्वोत्तम करावं लागेल आणि ह्या सर्वोत्तम कामामुळं आपल्याला उजळून निघता येईल. आता नायक पहा, ज्यांनी ज्यांनी काहीतरी आदर्श उभा केला. महाराष्ट्रात पहा, आदरणीय अण्णा हजारे असतील, आदरणीय श्री पोपटराव पवार साहेब असतील, किंवा ज्यांनी खेडी सुधारली, एक नवीन उद्योग तयार केले, अशी माणसांनी एक वाट पकडली, त्या दिशेने ते चालत राहिले आणि ते नायक झाले. मुळात त्यांच्यात ती क्षमता होती, म्हणजे ते नायक होते. त्यांनी रस्ता निवडला, दिशा निवडली आणि त्या दिशेने चालत राहिले आणि त्यांना एक चांगला परिणाम मिळाला आणि त्यांचं जीवन एक सुखद झालं, आनंदमय झालं. म्हणून आपण आपल्याही जीवनात असा काहीतरी मार्ग निवडा, त्या मार्गाने चाला आणि आनंद घ्या. आपण जास्त जर चौकशी करत राहिलो तर आहे त्या स्थितीला, आत्ताच्या आनंदाला आपण मुकतो आणि भविष्याची चिंता, भूतकाळात घडलेल्या घटना यावर विनाकारण चिंतन, विचार करण्यात वेळ घालवतो आणि आत्ता मात्र आपलं जगायचं राहून जातं. मग एक विचार आहे पहा, आत्ता नाही तर कधी? मग मी सर्वोत्तम आत्ता नाही निवडायचं तर कधी निवडायचं? इथं नाही तर कुठं निवडायचं? आता हा मिळाला आहे जन्म, योगायोगाने मनुष्य जन्म मिळाला आहे, मनुष्य जन्म रत्न. मग हा मनुष्य जन्म रत्न आहे आणि हे रत्न जर मला मिळालंय तर इथं नाही तर कुठं सर्वोत्तम करायचं, आणि या जन्मी नाही तर कोणत्या जन्मी? मग आज आनंद नाही घ्यायचा तर कधी घ्यायचा? मग वेगवेगळ्या विषयात गुंतण्यापेक्षा, वेगवेगळ्या विचारात गुंतण्यापेक्षा आपण आनंदाची स्थिती प्राप्त करणं गरजेचं आहे. नेहमी आनंदी राहणं गरजेचं आहे. मग <coughs> आपण जे जीवन जगतो हे कशासाठी आहे? तर आनंदासाठी आहे. परंतु होतं काय, आपण सगळं मला निगेटिव्ह जर दिसत राहिलं तर आपण त्या आनंदाला मुकतो आणि आत्ताचा क्षण गमावून बसतो. जर हा आत्ताचा क्षण जगता आला, प्रत्येक क्षण हा सण झाला तर नक्कीच आपण आनंदी राहू. म्हणून प्रत्येक क्षण आपण सण करणं गरजेचं आहे. आणि माणसाच्या जीवनात आज एक संयम राहिला नाही. संयम, चिकाटी, आता हे शब्द काय कालबाह्य होत आहे का काय असा अवस्था निर्माण झाली. हा, पूर्वीच्या काळी खूप संघर्ष लोक करायचे, संघर्षातून पुढे यायचे आणि या संघर्षामुळं त्यांचं जीवन उजळून निघायचं. कारण त्यांना त्या क्षेत्रात नेमकं काय करायचं हे कळत होतं. परंतु आपण एखाद्या ठिकाणी स्थिर न राहिल्यामुळं.